नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी अन भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. परीक्षा म्हटलं की जाम टेन्शनचं काम. त्यातल्या त्यात 10वी 12वी परीक्षा म्हणजे मुलांपेक्षा पालकांनाच अधिक टेन्शन. सगळ्यांना टेन्शन देणाऱ्या अशा परीक्षांमध्ये कॉपी करण्यासारखे गैरप्रकारही अनेकदा पकडले जातात. अवघड सूत्र, संज्ञा किंवा व्याख्या काहीजण हातावर किंवा कुठेतरी लिहून नेतात. काही महाभाग तर गाईडची पानच दुमडून अंगावरच्या कपड्यात नाही नाही त्या ठिकाणी लपवून नेतात. काही ठिकाणी बाहेरून मुलांना कॉप्या पुरवण्याचे प्रकारही होत असतात. या प्रकारात पकडले गेल्यास त्या मुलाचं वर्षच वाया जातं. माझ्या 22 वर्षाच्या बातमीदारीच्या अनुभवात अशा अनेक बातम्या मी दिल्या आहेत. परीक्षेतील कॉपी निश्चितच गैरप्रकार असतो, पण ही कॉपी किंवा पुस्तक आणि गाईड परीक्षा देताना सोबत ठेवायला अधिकृत परवानगी मिळाली तर? मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. तुम्ही म्हणाल असं होऊ शकणार नाही, पण मी म्हणेल हे होणार आहे. हा प्रकार नेमका आहे तरी काय? परीक्षेला नोट्स, पुस्तक किंवा गाईड घेऊन बसायला बोर्ड परवानगी देणार आहे का? असं नेमकं कधीपासून होणार आहे? त्याचा मुलांना, शिक्षण व्यवस्थेला आणि एकूणच समाजाला काही फायदा किंवा तोटा होणार आहे का? या प्रश्नांची अगदी सोप्या पद्धतीनं पण अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परीक्षा म्हटलं की पाठांतर आवश्यकच. वाचलेलं ज्याच्या चांगलं लक्षात राहतं, म्हणजे ज्याची स्मरणशक्ती चांगली तो परीक्षेत हमखास उत्तम यश मिळवणारच. पण पाठ केलेलं त्याला समजलं किती हे आपल्या सध्याच्या परीक्षेत फारसं तपासलं जात नाही. कदाचित यामुळंच काहींना प्रत्यक्ष व्यवहाराच्या परीक्षेत शाळांमधील मार्कांइतके यश मिळत नाही. तुम्ही आमिर खानचा थ्री इडियट हा चित्रपट पाहिलाच असेल. त्यात वर्गातील शिक्षक मुलांना मशीनची व्याख्या विचारतात. त्यातला रँचो म्हणजे रणछोडदास श्यामलदास चांचड हा यंत्राची व्यवहारातील व्याख्या मजेशीरपणे मांडतो, पण पुस्तकी व्याख्या नसल्यानं शिक्षक त्याच्यावर चिडतात. चतुर रामलिंगम नावाचा विद्यार्थी मात्र तोंडपाठ असलेली व्याख्या सांगतो, तेव्हा शिक्षक शाबासकी देतात. अशीच आपली शिक्षण आणि परीक्षेची व्यवस्था पूर्वापार चालत आली आहे. पण या परीक्षा पद्धतीलाच बदलण्याचे पाऊल केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजे CBSEने उचलले. खुली परीक्षा पद्धत राबवण्याचे हे पाऊल आहे. परीक्षेची ही पद्धत काय असते, ती महाराष्ट्रातही लागू होणार आहे का, हे आपण आता पाहूयात. 2020 मधील राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये परीक्षा आणि मूल्यांकनाबाबत काही मार्गदर्शक तत्व जाहीर केली होती. त्याला अनुसरून CBSEने खुल्या परीक्षा पद्धतीचा म्हणजे ओपन बुक एक्झामचा प्रस्ताव मांडला आहे. त्यानुसार येत्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ठराविक शाळांमध्ये 9वी, 10वी, 11वी आणि 12वी या वर्गातील काही विद्यार्थ्यांबाबत खुल्या परीक्षांचा प्रयोग केला जाणार आहे. या पद्धतीत पहिल्या प्रकारात परीक्षा बोर्ड सांगेल ती पुस्तकं, गाईड विद्यार्थ्यांना परीक्षेला घेऊन जाता येतं. दुसऱ्या प्रकारात मुलांना हव्या त्या नोट्स आणि पुस्तकं परीक्षेला घेऊन जाता येतात. परीक्षेला बिनधास्त गाईड उघडून बसायचं आणि उत्तरं लिहायची. किती सोपं आणि मस्त ना? हो, खरोखरच मस्त तर आहेच, पण सोपं असणार आहे का हेही आपण पाहू. अशी खुली परीक्षा जगात अनेक ठिकाणी घेतली जाते. आपल्याकडेही 2019मध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ही पद्धत राबवण्यात आली होती. कोरोनाच्या काळातही अनेक विद्यापीठांनी ऑनलाईन पद्धतीनं अशाच परीक्षा घेतल्या होत्या. पाहूनच लिहायचंय ना, मग ज्याचा लिहिण्याचा स्पीड जास्त त्याला अधिक मार्क, असं हे सोपं असणार आहे का? तर तसं बिलकुल नसेल. कारण सध्याच्या परीक्षेत थेट प्रश्न विचारले जातात, त्याचं उत्तर तोंडपाठ असेल त्याला चांगले मार्क मिळतात. पण खुल्या परीक्षा पद्धतीत विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरं विषयाची संकल्पना समजली असेल तरच देता येतात. उदाहरणच द्यायचं झाल्यास आर्थिक मंदी म्हणजे काय याचं उत्तर तुम्हाला पाठ करून लिहिता येईल, पण ही मंदी दूर करण्यासाठी सध्याच्या परिस्थितीत काय करावे लागेल असा प्रश्न विचारला तर तो मंदीच्या विषयाची संकल्पना समजली असेल तरच विद्यार्थी लिहू शकणार आहे. अशी ही खुली परीक्षा पद्धत असणार आहे. 2021मध्ये दिल्ली विद्यापीठानं हा प्रयोग केला होता. त्यात सहभागी मुलांच्या प्रतिक्रियाही चांगल्या होत्या. ही पद्धत परीक्षेचा ताण कमी करणारी असल्याचं मुलांनी सांगितलं होतं. बहुतांश विद्यार्थी सध्याच्या परीक्षांसाठी पाठांतराचं कौशल्य शिकतात, त्यातून त्यांना विषय समजला की नाही हे कळत नाही. पण खुल्या परीक्षेत विषय समजला तरच उत्तर देता येणार आहे. सध्या CBSEनं त्यावर काम सुरू केलंय. प्रयोगात येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन ही पद्धत लागू करण्याचं धोरण तयार केलं जाणार आहे. महाराष्ट्रात राज्य परीक्षा मंडळही ही परीक्षा पद्धत स्वीकारण्यासाठी चाचपणी करीत आहे. त्यामुळं भविष्यात ही पद्धत येणारच आहे. पण परीक्षा पद्धत बदलताना शिकवण्याची पद्धतही बदलावी लागणार आहे. त्यासाठी शिक्षकांनाही त्यांच्या अध्ययन शैलीत आणि कौशल्यात बदल करावे लागणार आहेत. मुलं अभ्यासच करणार नाहीत, सगळ्याच गोष्टींच्या नोट्स घेऊन परीक्षेला जातील, पाहून लिहिण्यात वेळ घालवतील, असे अनेक प्रश्न आणि शंकाही याबाबत उपस्थित केल्या जात आहेत. पण करून तर पाहू ना, असा सकारात्मक विचार करायला काय हरकत आहे. तणावमुक्त परीक्षेचा हा रस्ता काहीसा दूर आहे. पोहोचायला किती दिवस लागतील हे सांगता येणार नाही, पण प्रवास सुरू झालाय हे मात्र नक्की. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.